नमस्कार मित्रांनो, मनापासून विथ संजनाच्या 6व्या एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो अनेकांच्या मनाला सतावतो, भूतकाळ. हो, हेच. भूतकाळावर नाही, भविष्यावर फोकस करा. ब्रेकअप झाल्यानंतर आपण सतत जुन्या आठवणीत राहतो, पण खरं तर आयुष्य आपल्याला पुढे पाहायला सांगत असतं. भूतकाळात काय चुकलं, कोण निघून गेलं, काय हरवलं हे सतत आठवत राहील तर नवीन सुरुवात कशी करणार? प्रेम हे सुंदर होतं, पण त्याचा शेवट झाला याचा अर्थ असा नाही की आयुष्य संपलं. आपण त्या नात्यात दिलेलं सगळं खरं होतं, पण आता वेळ आहे स्वतःसाठी जगायची. भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्य घडवता येतं. ज्या गोष्टी तुमच्या हातात नाहीत त्या सोडून द्या. ज्याचं उत्तर नाही मिळालं त्याला उत्तर देण्याचा हट्ट सोडून द्या. कारण खरी ताकद आहे जे आहे त्यातून नवं निर्माण करण्याची. चला आता पाहूया काही गोष्टी ज्या तुमचं लक्ष भूतकाळावरून भविष्याकडे वळवू शकतात. नंबर 1, ध्येय ठरवा. तुम्हाला खरंच आयुष्यात काय करायचं आहे त्यावर फोकस करा. नंबर 2, नवीन गोष्टी शिका. नवीन कौशल्य, नवीन भाषा किंवा एखादा छंद हे तुमचं लक्ष बदलू शकतं. नंबर 3, ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला त्यांच्याशी संपर्क ठेवा. सकारात्मक लोक तुमचं मनोबल वाढवतात. नंबर 4, डायरी लिहा. मनातून लिहून काढा, मन हलकं होतं. नंबर 5, दिवसाला एक सकारात्मक वाक्य म्हणा. माझं आयुष्य माझ्या हातात आहे. मित्रांनो, भूतकाळ एक पुस्तक आहे. त्यात शिकलं, समजलं आणि आता पुढे जायचं. तुमचं भविष्य कोणी ठरवत नाही, ते तुम्ही घडवता. आजपासून ठरवा, मी भूतकाळाला धन्यवाद देतो, पण आता मी माझं लक्ष फक्त भविष्यावर ठेवणार आहे. जर हा एपिसोड तुमच्या मनाला भिडला असेल तर नक्की शेअर करा. कमेंटमध्ये लिहा, तुम्ही भूतकाळावरून लक्ष हटवण्यासाठी काय करता. पुन्हा भेटूच एक प्रेरणादायी विषय घेऊन. तोपर्यंत मनापासून विथ संजना सोबत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. धन्यवाद.